नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे अठरा सप्टेंबरला चिंचोळे येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदींचे संभावित व काही नामांकित नंदींचे संभावित व फिक्स पैरे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की बिंजोरचा बादशाह मथुर मथुर या मैदानात कोणत्या नंदीबरोबर पळू शकतो. तर माझ्या माहितीनुसार उद्या मथुरचा पायरा असणार आहे स्वराज आठशे पंचावन्न बरोबर. त्यानंतर मित्रांनो, बिंजोरचा बादशाह भुंगाडॉन भुंगाडॉन देखील उद्या आपल्याला या मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसेल आणि भुंगाडॉनचा पायरा असणार आहे उद्या या मैदानात मेहरबान बरोबर. त्यानंतर मित्रांनो, सुंदर आणि वजीर हा घरचा साज आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूरच्या दावणीचा साम्राज्य देखील उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे आणि साम्राज्य आपल्याला उद्या या मैदानात विराट बरोबर पळताना दिसू शकतो. त्यानंतर बावधानचा लक्ष आणि आपल्याला बावऱ्या ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसेल. त्यानंतर शाकीर यांचा जलवा आणि कळंबीचा शंभू आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर भारत आणि रैना हा घरचा साज आपल्याला या चिंचोळी केसरी मैदानात पळताना दिसेल. त्यानंतर पिस्टन बावीस अकराच्या धावणीचा सोन्या बावीस अकरा सोन्या बावीस अकराचा पायरा असणार आहे या मैदानात सिकंदर एक एक्क्याऐंशी बरोबर. आणि त्यानंतर हरण्या सातशे बावीस आणि आपल्याला महाराज शेठ उद्या या चिंचोळी केसरी मैदानात पळताना दिसतील. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बारा मिंद केसरी बकासूरचा पायरा तर सगळ्यांनीच माहीत आहे, तो म्हणजे उर्मिलाताई गायकवाड यांच्या राजाबरोबर आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, चिमण्या आणि साई ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा या मैदानात पळताना दिसेल. त्यानंतर कारुंडेक चिक्या आणि घोटसर्जा ही टॉपची जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर कॉकटेल आपल्याला या मैदानात पिस्टन बावीस अकरा बरोबर पळताना दिसू शकतो. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान लखन आणि बैजा दैवत गोवेकर यांचा बैजा मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर मानगरचं वादळ आणि रायफल एक एक्क्याऐंशी जोड आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसेल. त्याच्यानंतर विठ्ठल नाना बोतकर यांचा दिवाने आणि तेजा हा घरचा साज आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर त्यानंतर बाबी आणि दुर्गे हा घरचा साज आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर दुसरा घरचा म्हणजे शाकीर पठाण यांचा सम्राट आणि राजा ही जोड आपल्याला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी आपण उद्याच्या या मैदानात शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, कोणती जोडी या मैदानात टॉपमध्ये पळेल, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या मैदानातील काही नामांकित नंदींचे गट व तास क्रमांकचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.